सणासुदीच्या दिवसामध्ये काहीतरी गोड हवं असतं नाही का? तर आज आपण असाच एक पारंपरिक गोडाचा पदार्थ बनवतोय, राळ्याच्या गोड पुऱ्या. बनवायला अतिशय सोपं आहे, अगदी घरगुती आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणाऱ्या ह्या पुऱ्या आहेत आणि विशेष म्हणजे बनवल्या की तीन चार दिवस व्यवस्थित टिकतात. त्यासाठी आपल्याला असे जे राळ्याचे तांदूळ मिळतात ते हवे आहेत. कुठल्याही किराणा दुकानात सहज मिळतील. जेव्हा आपण तांदूळ आणायला जातो तर त्यांना सांगायचं खाण्यासाठी जे मिळतात ते त्या, कारण पक्षासाठी सुद्धा असतात. तर हे असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन ते तीन वेळेला. तर साधारण अर्धी वाटी एवढे हे राळ्याचे तांदूळ घेतलेले आहेत मी. आता यातलं पाणी काढून टाकणार आहे आणि याच पद्धतीने आणखी एक दोनदा याला मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आता इथे हे जे राळ्याचे तांदूळ आहेत स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. आता याचा आपण भात तयार करून घेणार आहोत. आता सगळ्यात आधी आपल्याला एका पातेल्यामध्ये गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर पाणी थोडंसं जास्त लागतं, जसं आपण भगरीचा भात बनवण्यासाठी पाणी जास्त घेतो त्याच प्रमाणामध्ये यालाही पाणी घ्यायचं आपल्याला. पाणी गरम करायला ठेवून त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर धुवून घेतलेले जे राळ्याचे तांदूळ आहेत ते आपण यामध्ये घालणार आहोत आणि याला आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हा भात मी पातेल्यामध्ये बनवते, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. आणि असं जो वरती फेस येतो तो आपण काढून टाकणार आहोत. गॅसची फ्लेम कमी करायची, यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी मऊसूत असा हा राळ्याचा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. भात असा छान मऊसूत शिजला गेला की तो गार होण्यासाठी ठेवायचा आहे आणि भात पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला पुढची सगळी प्रोसेस करायची. यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. भात गरम असताना जर तुम्ही यामध्ये गूळ घातला तर तो त्याला पाणी सुटतं आणि मिश्रण खूप पातळ होतं, त्यामुळे याला गार करून घ्यायचं अगोदर आणि नंतर थोडासा बारीक चिरलेला गूळ घालून त्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गुळाचं जे प्रमाण आहे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तिथे साधारण मी एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे आणि याला मिक्स करून घेतला. तर गूळ यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे, पाहू शकता. हवं तर तुम्ही भात गार झाल्यानंतर थोड्या वेळासाठी त्यामध्ये गूळ घालून तसंच ते झाकून ठेवू शकता, म्हणजे गूळ विरघळतो आणि मग सोपं जातं आपल्याला मिक्स करायला. किंवा काही जर खडे राहिले असतील गुळाचे तर अशा पद्धतीने एका परातीमध्ये घेऊन चमच्याने त्याला बारीक करून घेऊ शकता. फक्त गूळ पूर्णपणे विरघळायला हवा, मिक्स व्हायला हवा. आता यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे, थोडी बडीसोपची पूड घातलेली आहे. यामध्ये बडीसोप खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला जसं लागेल तसं किंवा गरजेप्रमाणे गव्हाचं पीठ घालायचं आहे. एकदा जास्तही घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे.
आणि याला मिक्स करायचं. यामध्ये अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. हा जो भात आहे त्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर साधारण दीड ते दोन वाटे आपल्याला पीठ लागेल किंवा कमी जास्तही बसू शकतं. भात तुम्ही किती घट्ट किंवा पातळ शिजवला आहे त्यानुसारही लागू शकतं प्रमाण, किंवा गूळ कसा घेतलेला आहे. तर त्यामुळे इथे पिठाचं असं काही प्रमाण नाही, जेवढं बसेल तेवढंच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. याला खमंगपणा येण्यासाठी यामध्ये भात शिजवताना मीठ घालायचं आहे, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ असेल तर चव जास्त छान लागते. शिवाय यामध्ये आपण वेलची पावडर घातली आणि बडीसोप घातलेली. बडीसोप खूप छान लागते या पुऱ्यामध्ये. तर इथे पाहू शकता आता पीठ छान एकदम घट्ट असा गोळा त्याचा मी तयार करून घेतलेला आहे. पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, जेवढं भातामध्ये बसेल तेवढंच पीठ यामध्ये मी घातलेलं आहे आणि अगदी घट्ट गोळा पिठाचा तयार करून घेतला आहे. आता याचे छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आणि पीठ न लावता अशा पद्धतीने आपल्याला याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. शक्यतो थोडासा तेलाचाच हात लावायचा puri लाटताना. पीठ जर लावलं तर जेव्हा आपण puri तळतो तर सगळं जे तेल आहे खराब होतं, त्यामुळे पीठ लावायचं नाही कुठल्याही पुऱ्या असोत. बघू शकता एकदम मस्त एकसारखी अशी इथे मी puri लाटून घेतलेली आहे. याला पण तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्यात. puri तळताना एक साईड एकदाच व्यवस्थित तळायची. दुसरं म्हणजे या पद्धतीने पुरीवरती थोडं थोडं तेल सोडत राहायचं, म्हणजे पुऱ्या खूप छान होतात, फुगतात. आणि एकदा एक साईड व्यवस्थित तळली गेली की त्याला पलटून घ्यायचं आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने व्यवस्थित तळायचे. puri जर तुम्ही एक बाजू खूपदा तेलामध्ये वरखाली जर करत राहिलात तर पुऱ्या खूप ऑइली होतात, त्यामुळे अशा पद्धतीने याला व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या इथे मी तळून घेणार आहे आणि पाहू शकता एकदम मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आपल्या तयार आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. विशेष म्हणजे या टिकतात. तुम्हाला जर कुठे प्रवासामध्ये न्यायच्या असतील तर व्यवस्थित ह्या तीन चार दिवस राहतात. शिवाय तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता आणि पारंपरिक रेसिपी आहे, खायला टेस्टी लागणारी आहे. त्यामुळे जरी तळलेलं असलं तरी खायला काहीच हरकत नाही, कारण ही आपली ट्रेडिशनल रेसिपी आहे. रेसिपी जर तुम्हाला ही आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.